नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. देशात 6 टप्प्यातील मतदान पूर्ण झाल्यानंतर आता फक्त शेवटच्या टप्प्यातील मतदानाची प्रतीक्षा आहे. सर्वच पक्ष आपल्या विजयाचे दावे करत आहेत, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गोटात काही तणावाचे वातावरण निर्माण झाले. चला तर मग या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी मुंबईतील गरवारे क्लबमध्ये झालेल्या बैठकीत काही महत्त्वाचे वक्तव्य केले. त्यांनी पक्षाला पारंपरिक मते न मिळाल्याने नुकसान होत असल्याची कबुली दिली आणि त्यांनी म्हटले की लोकसभा निवडणुकीच्या निकालांवर कार्यकर्त्यांसह सर्वसामान्यांमध्ये सुद्धा संविधानाबाबत प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता प्रफुल्ल पटेल यांच्या विधानानुसार 400 हे आमचे घोषवाक्य असल्याने 400चा आकडा पार करण्यासाठी आम्हाला या समस्येवर आणि प्रसिद्धीवर नियंत्रण ठेवावे लागेल. आमची पारंपरिक मते मिळत नसल्याने राष्ट्रवादीचे मोठे नुकसान झाले आहे आणि यामुळे अजित पवार गटात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. अजित पवार यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या निवडणुकीत अपेक्षित मते मिळालेली नाही आणि त्यामुळे लोकसभाप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत देखील अशाच परिस्थितीचा सामना करावा लागू नये म्हणून दक्षता घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. आता या परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी रणनीती आखण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. पक्षाच्या पारंपरिक मताच्या घटामुळे त्यांचे नुकसान होऊ शकते असे प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केले आणि त्यामुळे पुढील निवडणुकांमध्ये पक्षाला अधिक बळकटी देण्याचे प्रयत्न सुरू आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या या वक्तव्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तणाव निर्माण झाल्याचे दिसून येते. तर अजित पवार यांच्यासह पक्षाच्या इतर नेत्यांना आगामी निवडणुकीत अधिक रणनीती दाखवावी लागणार आहे आणि लोकसभा निवडणुकीतील अपेक्षित निकालांनी पक्षातील गोंधळ वाढवला असून आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाने योग्य ती पावले उचलली तरच यशस्वी होतील. या संबंधी अधिक माहितीसाठी व अशाच ताज्या अपडेट्ससाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.